डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खुनगाट बातली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही काय का इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो आपल्या इथे बसला की तो ओबीसी म्हणतो मला पंजाबराव देशमुखाने ओबीसी केलेले आहे सर्टिफिकेट आणि पाटलांबरोबर बसला की तो म्हणतो मी तुमचाच आहे तुमचाच आहे उद्याच्या विधानसभेमध्ये ठरावाच्या वेळेस या कुणबी समाजाची असणारी पाटील की जागृत झाली तर काय राहिलं आपलं तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान ती आणि म्हणून ह्या जे आहेत ते आपण असताना पाळलं पाहिजे आपल्याला असताना ओबीसी मधला जो तेली आहे माळी आहे कुंदी आहे लोहार आहे सोनार आहे धनगर आहे बंजारा आहे वंजारी आहे लिंगायत आहे याच समूहातल्या माणसाला आपल्याला उमेदवारी याच समूहातल्या उमेदवार आला तर आपल्याला मतदान त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याला प्रचंड मताने जिंकवाल ही अपेक्षा मी बाळगतो दुसरं महत्वाचं सात तारखेला विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल आयोग याची लागू केली या यात्रेची सुद्धा सांगता ही सात तारखेला होते तेव्हा मंडल दिन आपल्याला असणार साजरा करायचा आहे आपण सगळेजण औरंगाबादला सत्ता सात ऑगस्टला पोचाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा